नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 June 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आजची पण कालच्या सारखीच आवकेत वाढ आहे. आज पण पहिल्या लाईनमध्ये या दोन, पहिल्या शेडमध्ये या दोन लाईनी पिकअपच्या आहे, दुसऱ्या शेडमध्ये या दोन लाईनी ट्रॅक्टरच्या आणि उर्वरित जी आवक आहे ती ग्राउंडवरती ग्राउंड फुल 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 आहे मित्रांनो. 10 लाईनी आहे ट्रॅक्टरच्या आणि 2 लाईनी पिकअपच्या आहे, असे जेणेकरून आजची पण 1000 ते 1100 मध्ये आवक असेल. पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण बाजारभाव जाणून घेऊ. तत्पूर्वी मित्रांनो, नाफेडची जी खरेदी या आठवड्यात 100% होणार आहे असं सांगितलंय. जे काही पोर्टलवरती चालू केलंय नाफेडनी, शेतकऱ्यांची नावनोंदणी, म्हणजे जे शेतकरी नावनोंदणी करताय त्यांचे माल घेण्यासाठी जे पोर्टल त्यांनी उघडं केलंय गुगलवरती, ते आता चालू झालंय. त्याच्यामुळं या आठवड्यात 100 आणि कधी पण नाफेड बाजारात उतरेल अशी गॅरंटी आहे मित्रांनो. तर बघूया या आठवड्यात काय बाजारभाव निघताय. नाफेड जर उतरलं तर बाजारात काय बदल होतील ते पण आपल्या चॅनलवरती कळवण्यात येईल मित्रांनो. त्यामुळे चॅनलला कनेक्ट करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा मित्रांनो, कारण प्रत्येक क्वालिटीचे बाजारभाव आणि नंतर तुम्ही कमेंट टाकता की गोल्टीचे भाव टाकत नाही किंवा खादीचे भाव टाकत नाही किंवा तुम्ही चांगलेच मालाचे भाव घेता, तसं काही न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, मग जेणेकरून तुम्हाला प्रत्येक मालाचे बाजारभाव हे चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्या नगापासून काय बाजारभाव निघताय आणि पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक सर्वसाधारण बाजारभाव काय चालू आहे, त्याच्यामध्ये पिकअप आणि ट्रॅक्टरमधील काय बाजारभाव निघताय त्याचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. तर चला जाणून घेऊ आजचे कांदा बाजारभाव ट्रॅक्टर आणि पिकअपमधील आणि नाफेडचे पण माहिती सांगितली मित्रांनो. तर बघूया. 1251, 1546 रुपये. कुठला कांदा आपला? मोडीचा कांदा आहे, 1546 रुपये. ठीक आहे. चाळी मारलाय कांदा?
हा.
ठीक. किती गेली? 356 रुपये. 356 रुपये जायले पूर्ण खाते. 1399 रुपये, 1399 रुपये जायले हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये 1400 रुपये झाला जवळपास. कुठला आता कांदा? तालुका चाळी मारलाय का? ठीक. 1499, 1499 रुपये. हा 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्येच कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आता कांदा आपला? काठरे, तालुका सटाणा, कळवण तालुका. ठीक. चाळी मारलाय का बाहेरचा? चाळी मारला कांदा. 1590 रुपये झाले मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांदे, 1600ला 10 रुपये कमी, सुपर क्वालिटी. दोन गावांचा आहे का? ओके, चालेल चला. चाळी मारलाय का बाहेरचा? चाळी मारला कांदा. ठीक.
1800 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटीमध्ये. कुठला काका कांदा आपला? पिंपळगाव बेडचा कांदा आहे. ठीक, धन्यवाद. 855 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शनमध्ये माल आहे. 855. वडाळी नजीक. 1400 रुपये, 1400. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1400. चिंचखेड रेडगावचा कांदा आहे मित्रांनो हा. मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज आहे थोडासा माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे. किती झाला? 1400. कुठला आहे? रेडगावचाच आहे. ठीक आहे, 1400. ठीक आहे, किती गेले आज?
1214.
12-14. कुंभारी ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 625 रुपये गुलटी झाली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज गुलटी. 1416 रुपये डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1416 रुपये. रेडगाव का काका? रेडगावचे. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डबल पत्तीमध्ये चोपडा माल. 1500 झाला ना? जोपूळ. ठीक आहे, जोपूळचा कांदा आहे, 1500 रुपये. याचा चाळीमधला का बाहेरचा आहे हा कांदा? चाळीतले. ठीक आहे, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टी. क्वालिटी बघू शकता क्वालिटीचं, ड्राय गोल्ट आहे, क्वालिटी चांगली, मीडियम साईजमध्ये गोल्ट आहे. जयपूर. 1212 रुपये झाला सुपर क्वालिटीमध्ये. 1460 रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये, 55+ साईज आहे. ॲव्हरेज माल आहे, 1460 रुपये. पालखेड का मिरची?
15.
किती? 1470, 1470 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्येच कांदा आहे, मीडियम मिक्स आहे थोडासा. 1470 रुपये. सुके ना? हा पण मीडियम मिक्स आहे, याच्यामध्ये थोडा मीडियम मिक्स आहे, गोल्टा मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली हा?
1431.
1431. पालखेड बांधारा. ठीक, हा पूर्ण 1500 रुपये झाला डबल पत्तीमध्ये हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पालखेड बांधारा. ठीक आहे, 1500. हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, मीडियम साईज कांदा आहे, पण क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. सुपर एक्सपोर्टसाठी चालणारा कांदा आहे, स्टोअरसाठी चालणारा कांदा आहे. ठीक आहे, 2141 ना? 2141 रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटी कांदा आहे. चाळीमधला आहे का दादा का बाहेरचा आहे? ठीक. गुलटी किती गेली दादा? 461 रुपये. ठीक आहे, 461 रुपये किलो गोल्टी. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1199, 1200 जवळपास. कुठला आता कांदा, कुठला आपला? डबल बत्ती कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. किती गेला? किती गेला? कुठला आपला कांदा, कुठला आहे? आंतरवेलीचा कांदा आहे, 2051 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. बियाणं कोणतं आहे सर? ठीक, 1356. ठीक आहे, 1356 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला आता कांदा, कुठला? हा बोराळाचा कांदा आहे.
2071 रुपये, 0.75 रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल, एक साईज मध्ये कांदा आहे. पारेगाव तालुका कोणता हो? चांदवड. 1799 रुपये झाला मित्रांनो, गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता, 1800 रुपये जवळपास. कुठला आता कांदा कुठला आपला? पारेगाव, तालुका चांदवड. ठीक.
कोणता काटा आहे?
गोल्टा गोल्टी मिक्स आहे मित्रांनो याच्यामध्ये. 670, 670 आहे ना? ठीक आहे, 670 रुपये गेले गोल्टी बोराळ्याची. 1790, 1800ला 10 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली कांद्याची, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी, रेड कलर मध्ये. कुठला काका कांदा आपला? उंबरखेडचा कांदा. चाळीमधला आहे का? बायसच. ठीक. 1451, 1450 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे, क्वालिटी मिक्स आहे याच्यामध्ये, मोठा मीडियम मिक्स आहे. 1451 मोडी. ठीक. मित्रांनो, पिकअपची लाईन आहे, पिकअपच्या लाईनी बसून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारावर जाणून घेऊ. गुलटी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गुलटी, क्वालिटी बघू शकता गुलटीची. किती गेली काकी?
999.
900, हजारच झाली जवळपास. कुठली गुलटी आपली? वडाळीभुईची गुलटी 1000 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता मित्रांनो गुलटी. ठीक. काय हो गेला काका? 1652 रुपये, 1650 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे. कुठला आहे काका कांदा? तांदळ, तालुका निफाड तालुका. ठीक आहे. हा चाळीमधला आहे का बाहेरचा कांदा आहे? चाळीतला आहे. ठीक, ओके, धन्यवाद. 1400 रुपये. कुठला आहे आता कांदा? पिंपळपाड्याचा कांदा आहे, 1400 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज मिळाले. काय हो गेला हो दादा?
1514.
1514, 1514 रुपये. पिकअप मधलाच आहे. कुठला आहे आता कांदा आपला?
जायकेडा.
जायखेडा, तालुका सटाणा.
सटाणा.
या चाळीमधला आहे का बाहेरचा कांदा आहे?
चाळीतलं आहे.
चाळीतला कांदा आहे. ठीक, धन्यवाद. याचं बियाणं कोणतं आहे माऊली?
बियाणं सांगता नाही.
नाही. ठीक. हा किती गेला? काय भाव गेला?
1452.
1452 रुपये, 14.5 रुपये. मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा?
दगडी सापड.
दगडी, तालुका सटाणा.
सापड. 1180.
1180 रुपये. मीडियम साईज आहे, गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज मध्ये. कुठला आता कांदा आपला?
बारीपाडा.
बारीपाडा, तालुका सटाणा तालुका.
सटाणा.
ठीक आहे, धन्यवाद. 1550 रुपये, 1550 रुपये. मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा?
वागदर्डी.
वाघदर्डीचा आहे. ठीक आहे.
15.5.
1550 रुपये, 1550 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1550. कुठला आहे आता कांदा कुठला आपला?
चापडगाव गंगथडी चापडगाव.
ठीक आहे. चाळीमधला आहे का बाहेरचा कांदा आहे?
चाळीमधला आहे.
चाळीमधला आहे. ठीक.
भंडारी काटा करून कावेरी काट्याच्या खाली. टाकीत राहते का?
हा farmasset
भंडारी. आयाच रोडला
super quality, red colour आहे, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
1760.
1760 रुपये जायले कांदा. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये.
डांग सांग.
डांग सौंदाने. बियाणं कोणतं आहे माऊली? बियाणं कोणतं आहे?
राधिका.
राधिकाच आहे. ठीक आहे, धन्यवाद. चाळीमधला आहे ना? ठीक, धन्यवाद.
आज नको माल माहिती.
ए, कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला? 1100 रुपये झाले मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. तालुका कोणता आपला? तालुका कोणता? सुरगाणा तालुका. 1201 रुपये ॲव्हरेज आहे. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा?
उगाव खेड्याचं.
उगावचा आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय बघेल? 1380. कुठला आहे कांदा? तारू खेडल्याचा कांदा आहे. मीडियम साईजमध्ये 1380 रुपये, 1400ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीमधला आहे का बाहेरच्या दादा? ठीक. किती गेला? हो भाऊ नमस्कार. काय भाव गेला?
1480.
1480 रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांदा मीडियम साईज मध्ये सय्यद पिंत्रेचा कांदा आहे. चाळीमधला आहे ना भाऊ हा?
हा चालेल मग.
ठीक आहे, चालेल. 1480, 1500ला 20 रुपये कमी.
751.
हा बरी बहीण. किती गेली?
751 रुपये दिले.
751 रुपये, 750 रुपये झाली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी कुठली आपण?
तालुका खेडले.
दारू खेडलीची गोल्टी. कांदे साठवले का विकले?
साठवलेले.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले काका आपण?
वैजापूर.
वैजापूरचा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. काय भाव गेले आज?
1500 कमी गेले ना कांदे.
1500 रुपये गेले फक्त आज. हा कांदा याच्या आधी आणला होता का इथं?
आज आणेल आता.
काय भाव गेले होते तेव्हा?
21.
2100 रुपये गेले होते. आज 1500 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कांदा.
आज पेले दारू पेले आज ते. आज नेलमच नाही.
हा का?
पुरे पेले 90.
ठीक आहे, ठीक. 1780 रुपये, 1800ला 20 रुपये कमी गेला मित्रांनो. ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1780 रुपये का? 1421, 1421 रुपये ॲव्हरेज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर हलका आहे. 1421 रुपये. कुठला आहे कांदा? शेडवे. हा, 1725 रुपये गेला मित्रांनो, 1725. कुठला आता कांदा कुठला? सावरगावचा कांदा आहे. डबल पत्तीमध्ये, क्वालिटी चांगली, प्रशांतचं बियाणं आहे.
हा.
ठीक आहे. चाळीमधला आहे का बाहेरचा?
नाही नाही, चाळीतले आज 60 वेळ.
ओके, धन्यवाद. किती गेला दादा? 951. रिजेक्शन मध्ये. क्वालिटी बघू शकता, एकदम हलका माल आहे मित्रांनो. 950 रुपये गेला. कुठला आता कांदा? 1640 रुपये. चाळीमधला आहे का दादा?
हा, चाळीमध्ये.
ठीक आहे, चाळीमधला कांदा आहे. 1640 रुपये. ड्राय माल आहे पूर्णपणे. थोडा भुरका झालाय पावडरमुळे, पावडर जास्त मारली होती.
हा, पावडर.
कुठला आहे कांदा आपला?
माळेवाडा.
माळीवाडाचा कांदा आहे. 1640 रुपये. हे आता बियाणं कोणतं होते सांगतील का?
नाही सांगता नाही.
ठीक आहे. गाव कोणतं बोलले आपलं?
माळेवाडा.
तालुका?
सटाणा.
सटाणा. हं? किती? 1100 रुपये गेला. ठीक आहे, 1100 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. रिजेक्शन मध्ये ड्राय माल आहे. 100 रुपये, 1799 रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. रेड कलर चांगला आहे. कुठला आता कांदा कुठला आपला?
मुल्हेर माळेवाडा.
माळीवाडा, सटाणा का?
हा, सटाणा.
आणि बियाणं कोणतं याचं?
बियाणा एक किरी.
ठीक.
1440. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? सटाण्याचा कांदा आहे. 1440 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ओके. 1514 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 1514 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आपला? नांदूरचा आहे. ठीक आहे, जवळचाच कांदा आहे. 1514. हा किती गेला काका? 1851 रुपये. 1551, 1851, 1851. हा ना, लाईक करीत जा मग. ओके, 1851 रुपये झाला मित्रांनो. हा, 1670 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? कुठला आपला? ठीक. 1901 रुपये, 1901 रुपये. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे काका कांदा आपला? मुखेड. आपलं इथलं मुखेड, देवगाव मुखेड. ठीक. 640 रुपये, 640 रुपये जाईल. गोल्टी आहे, खाकी कलर मध्ये गोल्टी, हलकी. गाव कोणतं? किती गेली काका ही? 703 रुपये. ठीक, ही गोल्टीचे 703 रुपये, थोडे मोठे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. आज आवकेत वाढ आहे, त्याच्यामुळे बाजारभाव थोडा बदल आहे. थोडे बाजारभाव 100 ते 150 रुपयाने डाऊन आहे आपल्याला असं बघायला मिळालं. कालचे बाजारभाव 2000 प्लस जास्त माल जात होते, ते आज कमी जात आहे. ॲव्हरेज सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे 12, 13, 14, 15 रुपयेपर्यंत आणि त्याच्यापेक्षा जे हायेस्ट माल आहे ते 2500 रुपयेपर्यंत आपल्याला 24-25पर्यंत बघायला मिळाले होते. निघतील मित्रांनो एक दोन नग, पण मग सरासरी जे हायेस्ट पण बाजारभाव आहे ते आपल्याला 2200 रुपयेपर्यंत आज बघायला मिळाले. 2100 ते 2200 रुपयेपर्यंत आता सरासरी आत्तापर्यंत जे शेडमध्ये आहे त्याच्यामध्ये बघायला मिळाले. बाकी सरासरी कांदा बाजारावर चालू आहे 12 ते 16 रुपयेपर्यंत आणि त्याच्यापेक्षा ॲव्हरेज माल चालू आहे मित्रांनो 1000 ते 1100 रुपयेपर्यंत. गोल्टीचे बाजार आहे मित्रांनो 500-600 रुपये ते ॲव्हरेज गोल्टी आणि त्याच्यापेक्षा जे गोल्टा माल आहे, गोल्टा माल 1000-1100 रुपये जाऊ राहिला. आणि खादीचे पण बाजार मित्रांनो 500 ते 600 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी चालू आहे. अशा प्रकारचे कांदा बाजार आपल्याला आज बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.